मित्रांनो नमस्कार. सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी सरकारने जी ई पीक पाहणीची अट घातली होती ती आता सरकारकडून रद्द करण्यात आली आहे. आता या योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र असतील याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण हा व्हिडिओ सुरू करण्याआधी एक विनंती, चॅनलवरती आज पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रति हेक्टर 5000 रुपये अनुदान देण्याची घोषणा राज्य सरकारकडून करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत 20 गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्र असलेल्या शेतकऱ्याला सरसकट 1000 रुपये, तर 20 गुंठ्यापेक्षा जास्त क्षेत्र असलेला शेतकरी याला प्रति हेक्टर 5000 रुपये, तर जास्तीत जास्त 2 हेक्टर 10,000 रुपये अनुदान देण्यात येईल अशी घोषणा राज्य सरकारकडून करण्यात आली होती. पण या योजनेत ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ घेता येईल अशी महत्त्वपूर्ण अट राज्य सरकारकडून घालण्यात आली होती. मात्र त्याचं झालं असं की गेल्या वर्षी पीक पाहणी करूनसुद्धा शेतकऱ्यांच्या यादीत समावेश केला गेला नव्हता, तर दुसरीकडे यावर्षी पीक पाहणी करून सुद्धा काही शेतकऱ्यांचा डाटा उपलब्ध होत नव्हता. त्यामुळे राज्यातील जवळजवळ 25 ते 30% शेतकरी या योजनेपासून वंचित राहतात की काय असं चित्र समोर दिसत होतं. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण व्हायला लागला होता. हीच बाब लक्षात घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 21 ऑगस्ट 2024 रोजी परळी येथे झालेल्या कृषी प्रदर्शनाच्या वेळी शेतकऱ्यांना संबोधित करताना सरकार या अनुदान प्रक्रियेत ई पीक पाहणीची अट मागे घेत आहे अशी घोषणा केली. म्हणजे मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांच्या सातबारावरती सोयाबीन आणि कापूस या पिकांची नोंद आहे अशा सर्व शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5000 रुपये, तर जास्तीत जास्त 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 10,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे. यासाठी एक नवीन पोर्टल देखील राज्य सरकारकडून लॉन्च करण्यात आले आहे. यावर तुम्ही काही दिवसानंतर आपलं स्टेटस पाहू शकणार आहात. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये दिली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण अशी ही अपडेट होती. आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा आणि हो, सरकारच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.